ठेवतील, ही एक मनामध्ये माणसांच्या भीती असते आणि यामुळेच भ्रष्टाचाराला आपण खतपाणी घालत असतो आणि भ्रष्टाचार वाढत असतो.
यानंतरचं जे
जे कारण आहे ते म्हणजे एखादं बेकायदेशीर काम करून घ्यायचं असेल तर, म्हणजे आपल्याला एखादं सरकारी अधिकाऱ्याकडून बेकायदेशीर काम करून घ्यायचं असेल तरी देखील आपण त्याला लाच देत असतो. जसे की तुम्हाला एखादं घरकुल मिळालं आहे आणि तुम्हाला दुसरं घरकुल सुद्धा पाहिजे, किंवा तुम्ही असं काहीतरी घर बांधलंच नाही आणि त्याचे पैसे तुम्हाला पाहिजेत, किंवा तुमचं पूर्वीचंच घर आहे आणि तुम्ही तुम्हाला दाखवून त्या घर तुम्हाला बांधायचंच नाही, फक्त ते पैसे लुबडायचे असतील, तर अशा वेळी देखील सरकारी अधिकाऱ्याला तुम्ही पैसे देत असता आणि त्यापासून त्या सरकारी अधिकारी असे भ्रष्टाचार करत असतो. मुख्य म्हणजे सरकारी अधिकारी भ्रष्टाचार करण्याला कारणीभूत सुद्धा आपणच असतो. म्हणजे एखादा मुलगा ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो, त्यानं खूप अभ्यास करतो, खूप अभ्यास करून एखादा अधिकारी होतो, अधिकारी होऊन ज्यावेळेस तो खुर्चीवर बसतो आणि त्याला कधी भ्रष्टाचार करायचा नसतो, पण त्याच्या जे आजू आजूबाजूचे जे वातावरण असतं त्या ठिकाणी तो बघत असतो की बाबा माझ्यापेक्षा मोठा अधिकारी सुद्धा लाच घेतोय, माझ्यापेक्षा खालचा अधिकारी सुद्धा लाच घेतोय, मग मी का नाही घ्यायचं.